संजयजी यड्रावकर साहेब त्यांचा नेतृत्व करणारे एक निर्भीड व्यक्तिमत्व, अर्थात या ठिकाणी आहे. वाढदिवस कुणाचा आहे? एका कर्तृत्ववान व्यक्तीचा आहे. वाढदिवस कुणाचा आहे तर युवकांच्या गळ्यातल्या तैत असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा आहे. अर्थात या जयसिंगपूर नगरीचा कायापालट करणारा तरुण तडफदार व्यक्तिमत्व की अनेक विघ्नावरती अडथळ्यावरती जय मिळवणारं व्यक्तिमत्व म्हणजे संजय. आणि ते संजय जयसिंगपूर शहराला संजय यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून लाभलेला आहे. मी सर्वांच्या साक्षीनं गणेश गणपतीच्या समोर आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आपण टाळ्या वाजवतो, तो आनंद द्विगुणित करावा. संभाजीराव मोरे, खरं म्हणजे एक संभाजीराजे ज्यांनी धर्मासाठी समाजासाठी एक वेगळ्या पद्धतीची प्रतिमा निर्माण करून एक निर्भीडपणे दुश्मनावरती शत्रूवरती वार केलं ते संभाजीराजे. आणि दुसरं हे व्यक्तिमत्व म्हणजे अर्थात संभाजी मोरे साहेब, एक यड्रावकर परिवाराचं नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व, जे जयसिंगपूर शहरामध्ये अनेक विघ्न येत असतात ते छाती निर्भीडपणे पुढे जाणारं व्यक्तिमत्व. आणि त्या संभाजी मोरे साहेबांना देखील या ठिकाणी त्यांचं मी धनंजय महाडिक युवा ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अंधारात प्रकाशाची गरज असते आणि तो प्रकाश या गणेशोत्सवाच्या माध्यमातून इथं लाभलेले प्रकाश लट्टे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत.
शेडजी विमल शेडजी विमल शेडजी.
तर तळागाळापर्यंत पोहोचणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे गुरुबंधू असणारे व्यक्तिमत्व म्हणजे देशिंगे साहेब रघुनाथ. खरं म्हणजे नावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वात्सल्य प्रेम आपुलकी असणारं व्यक्तिमत्व आहे. साहेब तुमचं नाव? हे नावच एवढं जबरदस्त आहे की या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सगळ्या घटकांच्या वरती विजय मिळव-, मिळवणारा जो पराजित न होणारा व्यक्ती म्हणजे अभिजित, आपलं देखील या ठिकाणी स्वागत आहे. थोडंसं अर्थ माहित नाही पण शेठजी तुमच्या चेहऱ्यावरचं तेज हे एक वेगळ्या पद्धतीचं आहे, जसं प्रकाश तुमच्या मागं आहे आणि त्या प्रकाशाचं तेज तुमच्या चेहऱ्यावरती आहे आणि हे रुळवाल साहेब तुमचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतोय. या सगळ्या घटकांमध्ये एक नावाचा उल्लेख करतोय मी, सागर. मी मुद्दा म्हटलं की यड्रावकर साहेबांना एक युवकाची जी फौज आहे त्या फौजेमध्ये एक लाभलेलं व्यक्तिमत्व सागर. हा सागर नुसतं नावानं सागर नाही, युवकांचा फौज घेऊन पुढे जाणारं हे व्यक्तिमत्व, त्याचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर पाटोळे साहेब, बापू, एक बापू गांधीजी आणि दुसरे बापू या राजीव गांधी नगरमध्ये.
पाटोळे साहेब, माझा वेगवेगळ्या घटनेच्या माध्यमातून, उपक्रमाच्या माध्यमातून त्याचा संबंध असतो. या ठिकाणी आदरणीय ज्योतिराम भाऊ त्यांचं या ठिकाणी स्वागत करतायत. त्याचबरोबर निर्भीड पत्रकार म्हणून स्पेशली यड्रावकर साहेबांसाठी काम करणारे बरेच घटक आहेत, त्याच्यामध्ये मी प्रत्येकाचा उल्लेख करत नाही, पण या ठिकाणी निर्भीड पत्रकार आमचे मित्र अमरजी आहेत, त्याचबरोबर भैया इनामदार साहेब या ठिकाणी आहेत. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये मला एक उल्लेख करावा लागतोय, राहुल पाटील असतील, कदम साहेब जे असतील, या चळवळीमध्ये काम करणारे सगळे या मंडळाचे सर मला सांगायला होतो, हे सगळेजण खूप चांगले काम करतात, त्यांचं देखील मी इथं खरं म्हणजे सगळ्या घटकाला एका पैलवानाची गरज असते आणि हा पैलवान चेहऱ्यावरनच ते अगदी वेगळं तेज दिसतं. तुमचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतोय. पुन्हा एकदा धनंजय महाडिक युवा शक्ती अर्थात मोरया युथ फाउंडेशनच्या माध्यमातून नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व म्हणजे या ठिकाणी ज्योतिराम जाधव आणि त्यांची ही फौज, या फौजच्या माध्यमातून आपण सगळे या ठिकाणी आलात, आरती केला आणि एक वेगळ्या प्रकारचं प्रसन्न वातावरण निर्माण केला. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आपण सगळे व्यापारी असेल, डाव्या चळवळीमध्ये असेल, जयसिंगपूर शहराचा कायापालट करणार असेल, वेगळी फौज निर्माण, सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. जय हिंद.